लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
कोपरगावात शिवसेनेचा दमदार मेळावा. आमदार अमोल खताळ यांची कोकमठाण तीन चारी शाखेस भेट, कार्यकर्त्यांना निवडणूक मार्गदर्शन. संगमनेर तालुका शिवसेना आमदार अमोलजी खताळ यांनी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण तीन चारी येथे शिवसेना शाखेस भेट देत कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटना मजबूत, बूथ स्तरावर कार्यकर्त्यांची भूमिका आणि जनतेपर्यंत शिवसेनेच्या धोरणांची प्रभावी मांडणी या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. या भेटीदरम्यान कोपरगाव तालुका महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाकचौरे, कोपरगाव तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शिवसेना माजी तालुका उपप्रमुख महेश गायकवाड, उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे, शाखा प्रमुख राहुल दहिवड, अमोल फटांगरे, सचिन लोखंडे, कैलास वाघ, वसंत त्रिभुवन, गौरव तोवर, शफीक शहा, प्रकाश आढाव, आकाश लोखंडे, महिला शहर अध्यक्ष विजयताई धोंड आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. बैठकीत स्थानिक विकास कामे, तरुण व महिलांची सहभागिता, नवमतदारांशी संपर्क वाढवणं आणि ग्रामीण भागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न अधिक गतिमान करण्याचा निर्धार व्यक्त झाला. आमदार खताळ यांनी कार्यकर्त्यांची एकजूट हीच संघटनेची खरी ताकद असल्याचं सांगत घराघरात शिवसेनेचा झेंडा झळकवण्याचे आवाहन केले. तत्पूर्वी उपस्थित कार्यकर्त्यांनी आमदारांचे जोरदार स्वागत केलं. भेटीदरम्यान परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य संचारल्याचं चित्र पाहायला मिळालं. Nashik Laksh news bureau report, Nashik.